महापालिका लोकशाही दिनाचे तीन मार्च रोजी आयोजन, सतरा फेब्रुवारीपूर्वी निवेदन सादर करण्याचे नागरिकांना आवाहन. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी मार्च महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक सतरा सतरा फेब्रुवारीपूर्वी त्यांचे अर्ज निवेदने महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावेत. हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणे आवश्यक आहे. प्रपत्र एक ब महापालिका मुख्यालय येथील नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक क्रमांक प्रसुधा एक शून्य नव्याण्णव सी आर तेवीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्या अठरा अ दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारा नुसार माहे डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदने न स्वीकारता ही निवेदने दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचे आदेश स्पष्ट करण्यात आले आहे. परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदने सादर केलेली आहेत, तसेच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात, लोक आयुक्त यांचेकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणे तसेच राजकीय पक्षाच्या नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेले आहे किंवा देण्यात येणार आहे अशी अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.